पुढील बातम्यांकडे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता रंगत चढत चालली आहे. ज्येष्ठ भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शाह आज दरभंगा, समस्तीपूर आणि बछवाडा या 3 मतदारसंघांसाठी जनसभा घेणार आहेत. ज्येष्ठ भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग यांच्या हयाघाट आणि छापरा इथं प्रचारसभा होणार आहेत. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या उमेदवारांसाठी 3 जनसभांना संबोधित करणार आहेत. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज बिहारमध्ये प्रचाराच्या मैदानात उतरणार आहेत. ते आज मुझफ्फरपूर आणि दरभंगामधल्या इंडी आघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभेत भाषण करण्याची शक्यता आहे. राजद नेते तेजस्वी यादवही राहुल गांधी यांच्याबरोबर प्रचारात सहभागी व्हायची शक्यता आहे. दरम्यान, इंडी आघाडीच्या महागठबंधननं काल जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यात प्रत्येक घरातल्या एकाला 20 दिवसांच्या आत सरकारी नोकरी देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. केंद्र सरकारनं केलेल्या वक्फ सुधारणा कायदा लागू होऊ देणार नाही, असं या जाहीरनाम्यात म्हटलं आहे. सत्तेत आल्यास भाजपा नितीश कुमार यांना मुख्यमंत्री करणार नाही, असं मत राजद नेते तेजस्वी यादव यांनी काल हा जाहीरनामा प्रसिद्ध करताना व्यक्त केलं. रालोआनंही आपला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, असं आव्हान त्यांनी दिलं आहे.